मला माझा अनुभव सांगायचा होता ताई.
हां, सांगा ना ताई.
नेमकं घसा बसलेला आहे पण मग सांगते, काही प्रॉब्लेम नाही.
बरं, बरं. नाहीतर मग तुम्हाला नसेल जमत तर उद्या सांगा.
नाही नाही काही नाही सांगते.
हां.
अ नेमकं काय झालं का मी मागे तुम्हाला एक अनुभव सांगितलेला होता, माझ्या मुलाने सेल गिळला होता बघा, तो अनुभव सांगितला.
हो, हो. बापरे! तुम्ही टीचर आहात मला वाटतं ना?
हो हो हो.
हां. काय भयंकर अनुभव होता तो.
तर मग मी जॉब करत होते.
हां.
हो, जॉब करत होते.
हं.
अ, तर एक दिवशी काय झालं का माझी बहीण होती ना, बहिणीच्या दिवट्यांना चालले होते, तिचं लग्न वगैरे जमलं.
हं.
तर मग मी नेमकी स्कूटीवरती चालले होते, माझी मुलगी आणि मी.
अच्छा, अच्छा. हं. हं, हं.
तर माझी मुलगी पुढे बसलेली होती आणि मी चालवत होते स्कूटी.
हं.
आणि नेमकं थोडी शॉपिंग झाली, थोडा वेळ झाला निघायला.
हं. हां.
आणि हे पण येणार होते मागून, त्यांना थोडं काम होतं त्यामुळे ते उशिरा येणार होते.
हां.
मग आम्ही पुढे निघालो, थोडंसं पाच साडेपाच वाजले होते.
हं. बरोबर.
मग एक रस्त्याचं काम चालू होतं, जळूका गाव आहे आमच्या इकडे, तिथून आहे ना रस्त्याचं काम चालू असल्यामुळे मग तिथे रस्ता भरलेला, म्हणजे तीन वर्षापूर्वी काम चालू होतं आणि काम झालंच होतं जवळपास.
हं, हं. हां.
तर मग मी त्या रोडनी जात नव्हते, मी दुसऱ्या मार्गाने जायचे.
अच्छा.
मग त्यावेळेस काय झालं का थोडं पावसाचं वातावरण होतं ना, आम्हाला जायला पण उशीर झाला होता.
हं. बरोबर.
त्यामुळे मग मी त्या रोडनी गेले, मला असं वाटलं काम पूर्ण झालंय रस्त्याचं असं.
हो, हो, हो. बरं.
तर एक दादांना विचारलं का म्हटलं दादा या रोडचं काम झालंय का? जा म्हणे ताई, काही प्रॉब्लेम नाही, रोड एकदम व्यवस्थित झालाय म्हणे, काही अडचण नाहीये.
हं. हां, हां, हां.
हो. तर मग मी त्या रोडनी निघाले, म्हणजे त्या रोडनी तीन वर्षापासून गेलेली होती, गेलेली नव्हती असं.
हां. अच्छा. बरोबर.
हम्म. मग त्या दिवशी निघाले रोडने जायला.
हां.
मग चालले रोडनी, फास्टच चालले, कारण मी कसं पिंपळगावात राहते ना, आणि इथे नेहमी स्कूटी वगैरे चालवते.
बरोबर. हां.
तर एवढी जास्त काही गर्दी नाही राहत तिकडे.
हं.
मग इकडे गर्दी नव्हती एवढी जास्त, पिंपळगावमध्ये खूप गर्दी असते. तर मग मी थोडीशी फास्टच चालले, टाइम होईल म्हणून असं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर पुढे गेल्यानंतर आहे ना, म्हणजे जोरात होती एकदम.
हां.
पुढे गेल्यानंतर रोडचा थोडसा त्यांनी खटका सोडलेला होता, असा भरलेलाच नव्हता रोड, गुडघ्या एवढा खोल होता रोड.
हां, हां, हां.
तर गाडी स्पीड मध्ये होती आणि अंधार पण पडलं होतं, पावसाचं वातावरण झालं.
अरे बापरे! अरे, अरे! हां.
म्हणजे सहाचा टायमिंग होता आणि पूर्ण अंधार पडलेलं होतं. मला लक्षातच नाही आला पुढे रस्ता भरलेला नाहीये म्हणून.
हो. अय्या!
मला एकदम म्हणजे काहीतरी एक दीड मीटरचं अंतर राहिलं असेल तेव्हा मला एकदम अचानक खड्डा दिसला, गुडघ्या एवढा खोल.
हां, हां.
आणि पुढे मुलगी बसलेली, मला असं वाटलं त्या खड्ड्यात जर पडलं तर दगड वगैरे होते, गज वगैरे काढलेले, आम्ही जगतो का नाही डायरेक्टली असं.
हो. बरोबर.
आणि तिथे त्यांनी पाटी वगैरे बॅनर वगैरे काहीच लावलेलं नाही, रस्त्याचं काम चालू आहे वगैरे काहीच समजलंच नाही.
बरोबर. हां, हां.
डायरेक्ट मग आता काय करायचं, मग मी अर्जंटली काय केलं का दोन्ही ब्रेक दाबले माझे गाडीचे, दोन्ही साईडचे.
अय्या!
आणि स्कूटींचं कसं असतं का स्पीडमध्ये ते दोन्ही ब्रेक दाबल्या गेल्यावर आहे ना मागचं टायर स्लिप होऊन जातं.
खूप बरोबर आहे.
मागचं टायर स्लिप झालं, स्पीड खूप होता, आमची गाडी सरकली डायरेक्ट, तिरपी झाली.
अरे, अरे!
आम्ही खड्ड्यात नाही गेलो, पण रस्त्याची जी कडा होती ना कॉर्नर, ती खूप लागली आमच्या, माझ्या मुलीच्या आणि माझ्या खूप लागली.
अरे! हो. अरे बापरे!
मग तरी पण मी उठून बसले. आम्ही समोर पुढ- पुढून तोंडावर पडलो ना, मागे नाही पडलो.
हां, हां.
उठून बसले मी आणि माझ्या मुलीने काय केलं का ती घाबरली ना खूप जास्त, तर अ, तिने माझ्या खांद्यावर डोकं टाकलं.
बरं. हो, हो, हो.
मला असं वाटलं का ही गेली कदाचित.
अय्यो. अरे, अरे!
डायरेक्ट हो, डायरेक्ट वाटलं मला ही गेली म्हणून.
हं.
तर मग अ, माझ्यात जेवढा म्हणजे आता अंधारात मला काहीच समजलं नाही. लागलं काय, कुठे लागलं?
बरोबर.
फक्त रक्त रक्त आमचं पूर्ण निघत होतं. तिचा चेहरा दिसत नव्हता एवढं रक्त होतं तिच्या पूर्ण डोक्याच्या.
अरे.
आणि तिने घाबरून मान टाकून दिली माझ्या अंगावर.
बापरे!
मला वाटलं ती गेली. माझ्या जेवढा म्हणजे होता नव्हता तेवढा जीव मी एकवटून जोरात माझ्या जीवाच्या आकांताने ओरडायला सुरुवात केली का कोणी आहे का माझ्या बाळाला वाचवा म्हणून.
हं. हां.
खूप जोरात ओरडली.
हां, हां, हां.
आणि नेमकंच काय झालं, माझे जे सख्खे मामा होते ना, ते पण मी जिकडे चालले होते ना ड्युट्यांना, ते पण चालले होते.
हां, हां. हां.
पावसाची भुरभुर होती म्हणून आहे ना, त्यांनी अ, पुढेच एक शेड होतं तिकडे लपलेले होते माझे सख्खे मामा.
हां.
मग ते धावतच हो.
अरे बापरे! हां.
ते आणि झालं काय का त्या दिवशी त्यांना आहे ना असं जीव म्हणता ना ते असं चेळणीला लागणे. त्या दिवशी त्यांना पावसाचं वातावरण होतं म्हणून त्यांना वाटायचं मोठी गाडी घ्यावा का छोट्या गाडीवर जावा बाईकवर.
हो, हो, हो.
त्यांनी मोठ्या गाडीचा दरवाजा उघडला.
हां, हं. हं.
पण मग अ, परत त्यांनी लावला का पावसाचं वातावरण निवळलंय म्हणे आपण जाऊ शकतो बाईकवर.
हां.
समजा ते मोठ्या गाडीत असते तर कदाचित ते थांबले पण नसते, निघून गेले असते.
हां, हां, हां. बरोबर आहे. अगदी, अगदी. हो, हो.
हो. मग ते बाईकवर आले आणि मग त्यामुळे तिथे थोडं बुर पावसाची भुरभुर सुरू झाली म्हणून ते लपलेले होते.
हं.
मग तेच आले.
हं.
आले मग ते मला बोलले का कस काय तू इकडे?
अरे वाह!
म्हटलं मामा मला काहीच बोलू नका, फक्त माझ्या पोरीला वाचवा म्हटलं तिला काय झालंय.
हं. हां.
तेवढंच त्यांच्या मित्राची गाडी लगेच दुसऱ्या सेकंदाला तिथे आली. त्यांनी डायरेक्ट आडवा हात केला गाडीला रस्त्यावर आणि डायरेक्ट आम्हाला इकडे हॉस्पिटलला घेऊन आले.
हां. अरे वाह!
तर हॉस्पिटलला घेऊन हो. मग तिच्या लागलेलं होतं तिच्या डोक्याला आहे ना, म्हणजे तिच्या कवटीला तडा गेलेला होता.
अरे बापरे!
हो. तर मग अ, तिला दुसऱ्या हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि मला संजीवन म्हणून एक हॉस्पिटल आहे, मला तिकडे ॲडमिट केलं. तिला सुमनला ॲडमिट केलं.
हां, हां.
तर अ, तिची प्लास्टिक सर्जरी झाली मॅडम.
हां, हं.
तिला चाळीस टाके हो, चाळीस टाके होते पुढच्या कपाळाला तिला आणि डोक्याच्या कवटीला तडा होता.
एवढं करावं लागलं? अरे!
चारच वर्षाची ना ती.
बापरे!
हो. आणि माझा एक दात पडला, ओठ माझा म्हणजे अर्धा तुटलाच होता. तो ओठ दात पडून ओठ अ, ओठ चिरला होता माझा आणि मला तिथे म्हणजे मला टोटल सत्तर टाके होते.
आई गं! बापरे!
पायाला माझ्या गुडघ्याच्या वरती ना पायाला तिथे खूप लागलेलं होतं, म्हणजे पूर्ण हाडापर्यंत पोहोचलं होतं.
हां. अरे!
नशिबाने मला फ्रॅक्चर कुठेच नाही आलं. सत्तर टाके म्हणजे माझ्या हाताला, कपाळाला, अ, पायाला सगळीकडे लागलं.
<unintelligible>
पण फ्रॅक्चर कुठेच नाही झालं.
हं, हं.
तर अ, मग म्हणजे तिसऱ्या दिवशी मी उठून बसले आणि माझी मुलगी पण तिसऱ्या दिवशी उठून बसली, म्हणजे दुसऱ्याच दिवशी.
हं.
तिचं ऑपरेशन झालं, तिला हाताची स्किन वगैरे लावली, प्लास्टिक सर्जरी झाली तिची, पुढच्या चेहरा हो.
ओह! अरे बापरे!
हां.
पण म्हणजे मला सांगायचं तात्पर्य असं का माझा आहे ना, मी रुद्राक्ष घातलेला होता हातामध्ये.
हां. हं, हं, हं.
माझा तो रुद्राक्ष तुटून पडला तिकडे. धागा तसाच राहिला, फक्त रुद्राक्ष पडला. पण म्हणजे आमचे एवढं लागलं, म्हणजे एवढे लोक भेटायला येत होते का मला असं वाटलं का मला तर काहीच दुखत नाहीये, माझं तर काहीच नाही, एवढं लागलं, पण मला दुःख का नाही बुवा असं.
अरे, अरे! हं.
काहीच दुखलं नाही.
<chuckles> हं.
आणि म्हणजे तीन महिने झाले मॅडम, तुम्हाला खोटं वाटेल का एवढं लागलेलं.
हं. हां.
सगळेजण विचारतात आता काही त्रास नाही ना, काही होतंय का?
हां.
म्हणजे मला जाणवलंच नाही का माझा ऍक्सिडेंट झालाय का किंवा दुःख मला दुखलंय किंवा माझं एवढं लागलेलं आहे किंवा एवढं चिरलेलं आहे.
जाणवू दिलं नाही स्वामींनी.
आता नवरात्र आहे, मी बिनधास्त नाचते, गरबा खेळते, माझी मुलगी पण खेळते.
हं.
काहीच प्रॉब्लेम नाही.
अरे!
ती पण तिसऱ्या दिवशी एकदम म्हणजे पूर्ण दवाखाना गाजवला होता, एवढी बडबड करायची, एवढी बोलायची.
अरे बापरे!
हो. म्हणजे मला ना असं फक्त एवढं वाटतं का स्वामींनी आमच्या नशिबात ते भोग होते ते भोगून घेतले.
हं.
पण त्याच्या यातना आहे ना, याच्या यातनच दिल्या नाही, त्याचं दुःख तर आम्हाला दिलं नाही.
हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे एवढं लागलेलं असताना सुद्धा आम्हाला काहीच म्हणजे त्रास नाही झाला.
हो ना.
फक्त तेवढा दात पडला, तो पण आता डॉक्टर म्हणजे म्हणताय का बसून घ्यायचा.
हं.
आणि ओठ जो चिरलेला होता ना मॅडम, पूर्ण तुटून बाजूला झालेला होता.
हां.
पण त्याला टाके टाकल्यानंतर पूर्ण प्लेन झालं, पूर्ण असं वाटत सुद्धा नाही इथं लागलेलं होतं किंवा इथं काही झालेलं होतं.
बापरे! हं. अरे वाह!
हो, जसं तसं ते एकदम चेहरा झाला, फक्त दाताचं राहिलंय.
बापरे! हं.
म्हणजे काहीच त्रास नाही झाला.
फार सुंदर, फार सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हो. हो हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.